काय होय हे, रवा होय का गहू होय?
हे काय तांदूळाचं पीठ,
तांदूळाचं पीठ,
त्याच्यात थोडासा साबुदाणा, मीठ,
अजून हां
कलर फिकट गुलाबी.
ते फिरवायचं.
हा ना, त्याच्यात गरम पाणी करा, उकळाचं, ते पाणी टाकायचं, चांगलं शिजू द्यायचं.
पहिले असं पाणी गरम करायचं, पाणी चांगलं उकळू द्यायचं. गॅसवर केलं चालते, चुलीवरही केलं चालते. इथं असे म्या माये भांडे ठेवून दिले जवळच, रपकन घेता आले पाहिजे म्हणून. मग पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यात टाकायचा तांदूळ, म्हणजेच तांदूळाचं पीठ, जरासा साबुदाणा आणि एखादा कलर, ते कुरड्याले कलर यासाठी लाल, हिरवा, पिवळा, निळा, जांभळा, पोपटी, तुम्ही कोणताही टाकू शकता तुमच्या मतानं. ते चांगलं फिरून घ्यायचं, म्हणजे कसं ते एकजीव झालं पाहिजे. बढिया रप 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 फिरवलं का म्हणजे ते चांगलं घटघट होते आणि एकजीव होते आणि कलरही चांगला दिसते. आणि त्याच्यात म्या हा कलर टाकला, पाच रुपयाची डब्बी आहे हे कलरची. हा कलर होय फिक्कट गुलाबी. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डब्या भेटते दुकानात. कोणतीही कलरची डब्बी घेतली तर पाच रुपयाची उलशीच डब्बी येते, पण कलर काही जास्त टाकायचं काम नाही पडत. याच्यावर लिहून आहे फॉर यूज इन फूड, म्हणजे फूडमध्ये वापराच्या कामाची डब्बी आहे हे. तर चला आता आपण ठेवू चुलीवर. चुलीवर गंज ठेवल्यावर आता जरासं ते चूल पेटून द्यायची. आता कसं आमचं गरिबी गरिबी काम आहे, तुम्ही लय मोठे माणसं आहे, मोठे माणसाच्या घरी गॅस असते, आमच्या घरी काही गॅस नाही म्हणून आम्ही चुलीवरच ठेवतो. आणि चुलीवरचा स्वयंपाक तर तुम्हाला माहीत आहे एक नंबर होते, तर आम्ही कुरड्या एक नंबर करणार आहे. तर आता पा इथं मी असे भांडे ठेवले, गंज, मीठ, तेलाचं बुटलं, म्हणजे कसं इकडे तिकडे फिरायचं काम नाही पडलं पाहिजे वेळेवरच.
हे कुरड्या काढायचं काहीतरी.
याचं नाही करत काय काय होत.
त्याचं करावं लागते ना. वरण पाळायला.
तर आता अशा प्रकारे आपला चीक तयार होऊ राहिला. चुलीवर ठेवला गंज, गंज आणि असं आम्ही गंजाले लाकड लावतो जेणेकरून आपला गंज हा खराब होणार नाही, कारण तो चुलीवर ठेवा लागते आणि धुपटान तो खराब काया किट होते, अशी माती लावली तर खराब होत नाही. आता कोयपऱ्यात जरासं तेल टाकलं आणि तेल पसरून द्यायचं काम चालू आहे, कारण त्याच्यावर कुरड्या टाकल्यावर ते चिटकल्या नाही पाहिजे, नाही तर त्या कोयपऱ्याला चिटकून राहते न निघतच नाही भोसूडच्या. तर आता असं तेल लावून झाल्यानंतर आपण साशा भरून घेऊ कुरड्याचा, म्हणजे तेच kuradi यंत्र आपलं. आणि त्याच्यात असा तयार झालेला चीक घटघट मस्त बढिया भरून घेतला. आता आपण कुरड्याचं ते बंद करून देऊ झाकण, गोल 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 फिरवा लागते ते आणि बंद होऊन जाते. आणि ते लॉक झाल्यानंतर आपली कुरड्या बनवण्याची रेसिपी आपली सुरू होऊन जाते मित्रांनो. तर आता पहा अशा प्रकारे छोट्या छोट्याशा कुरड्या तयार करणं चालू आहे. कारण आपल्या घरची कढई लहानच असते ना, तर त्या लाईन्या कढईत कुरड्या बसल्या पाहिजे, कारण उकळल्यावर त्या फुगते ना, म्हणून आपल्याला लहान लहान कुरड्या करावं लागते. आपलं हॉटेलचं थोडी काम ह्या मोठ्या गौरीसारख्या धपोट्याच्या धपोट्या कुरड्या करणं, लहान लहानच करावं लागते. तर अशा प्रकारे कुरड्या लहान लहान बनवण्याचं काम चालू आहे. त्यामध्ये गुलाबी कलर टाकला म्हणून अशा फिक्कट गुलाबी मस्त एक नंबर कुरड्या दिसू राहिल्या आणि त्या तळल्यानंतर चांगल्या फुगतील, त्या एकदम बढिया लागते आणि बढिया दिसते. आता दुसरा आम्ही हिरवाही कलर टाकणार आहे आणि पांढऱ्या कलरच्या बनवणार आहे, ते तुम्हाला समोर दाखवतोच. आणि लाल कलरच्या तर बढिया दिसते. आता अशा प्रकारे आपला एक साशाभर कुरड्या बनवणं तयार झाल्या. आता पूर्ण आपण पहिले हा कोपर भरून घेऊ कुरड्या आणि त्याच्यानंतर दुसरा आणू तेले तेल लावू आणि त्याच्यातही कुरड्या करू. अशा प्रकारे दोन स्ट्रे कुरड्या आपल्या तयार झाल्या आहे. ह्या आपण पहिले उन्हात वाळू टाकणार आहे, म्हणजे वर माळीवर घेऊन जाणार आहे. तर आता आपण पोचलाय माळीवर. अशा प्रकारे दोन ताटं भरून कुरड्या ठेवल्या आणि हे इकडं पारू पारू टिनावर झोपली आहे अलग सलग मस्त उन्हीच्या टायमाला दुपारचे दोन वाजले आहे न मस्त सावलीच्या आळोशान ते झोपली. आणि ते आता वर आली नाही पाहिजे म्हणून हे आपण पायरीली अशी गेट लावून ठेवला आहे, नाही तर ते पूर्ण कुरड्या खाऊन टाकन, पुऱ्या पंचम करून टाकन. आता चाललो खाली. आता पहिले मी आंघोळ करून घेतो म्हणून मी हीटर सुरू केलं अशा प्रकारे. आणि हे kuradi यंत्रातलेच दोन झाकणं काय होई, याच्यातून बारीक बहुतेक शेव निघते आणि याच्यातून पापडी निघते, शेव पापडीची होय. पाणी आपलं तयार झालं आहे, म्हणजेच गरम झालं आहे. आता पहिले बळिया आंघोळ करून घेतो आणि मग आणखी पुढचा कार्यक्रम सुरू करून देतो, म्हणजे मी स्वतः कुरड्या कर करू लागणार आहे आईले आता. तर अशा प्रकारे आपलं इंधन असं इंधन चुलीमध्ये टाकलं का चुलीत आता पा डबल आपण इस्तो लावला, डबल चिक तयार करू राहिलो.
अशा प्रकारे चूल पेटवणं चालू आहे मित्रांनो, कारण चूल पेटवायला लय त्रास जाते. हवा राहते, हवेच्यानं इस्तो इजू इजूच जाते भोसूळचा, ते काढा लागते, अजून काड्या टाका लागते, काही बारीक काड्या पाहिजे, ते ढुपट उडते आणि डोळ्यात जाते. मोठं बेकार काम आहे. आता आपला चिक तयार झाला, डबल आपण भरला ना. आता मी करतो कुरड्या करायला सुरुवात. चला पा आपल्या हातच्या सुंदर स्वच्छ नीटनेटक्या आणि खतरनाक कुरड्या, म्हणजे आपण आपल्या हातानं बनवलेल्या कुरड्या खाण्याचा आनंदच काही वेगळा असते आणि कुरड्या करायला मस्त मजा येते. म्हणून मी अशा हळूहळू हळूहळू कुरड्या बनवल्या, हळूहळूच बनवल्या पाहिजे. पहा अशा प्रकारे आता आई कुरड्या बनवू राहिली, काही मी बनवल्या, काही आईनं बनवल्या, मदत केलीच पाहिजे. अशा प्रकारे आपल्या तयार झाल्या आहे. आणि हे आपले भांडे इकडं तिकडं पसरलेले. शहरातले लोक विकत आणते, त्याचं मोठं काम असते, मॉलमधून आणते, ते डीमार्टमधून आणते. आपलं एवढं मोठं काम नाही ना, आपल्याला घरीच बनवा लागते. हे आपले झाडं झुडपं इकडं मस्त तुम्ही पाहू शकता. झाडानं कशी फुलझाडानं घराची शोभा येते. आणि तिथंच साईडनं आपले अशा प्रकारचे शोचे झाड आहे, म्हणजे हिरवेच आहे. आणि ह्या उन्हाळ्याच्या टायमाले झाडाले पाणी भरपूर प्रमाणात द्यावं लागते, कारण लवकर वाहते झाडं. रोज झाडाला पाणी द्यावं लागते दोन्ही टाईम. आणि तिथं कोरड्या करणे चालू आहे. मस्त सिनेमॅटिक व्ह्यू येऊ राहिला, तुम्ही पाहू शकता. हे आपलं कायचं तरी झाड, काटेरी काटेरी, तिथं आपली इटाची टेम्पररी चूल कधी उचलून ठेवता येते. भाकरी बनवासाठी आणि मटण बनवासाठी ती चूल ठेवलेली आहे. हे कायचं झाड होतं पानाचं, एक नंबर झाड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक प्यारीशी कमेंट करून टाका मित्रांनो. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहू राहिले ते जरासे मायापर्यंत पोहोचू द्या. तर अशा प्रकारे होतं आपलं काम. मग तुमच्या घरी तुम्ही कुरड्या करतच असाल हे मला माहीत आहे, कारण माझा व्हिडिओ फक्त बायाच नाही पाहत तर माणसंही पाहते.
तर आता आपलं काम पूर्ण झालेलं आहे.
सर्व ताटं भरून तयार आहे. आता आपल्याला हे सर्व स्लॅबवर नेऊन ठेवायचे आहे. आता आपण स्लॅबवर ताटं घेऊन आलो, हे पाच ताटं. आणि ह्या इकडे तुम्हाला झाकलेले दिसते, ह्या शेवड्या बनवून आणलेल्या आहे, अशा ह्या बारीक शेवड्या. आणि तुम्ही पाहू शकता या दुसऱ्या ह्याच्यात थोड्या लंब्या लंब्या शेवड्या आहे, मस्त आहे. पांढऱ्या भक ह्याही रव्याच्याच आहे, तुम्ही पाहू शकता. खतरनाक शेवड्या आहे आणि उन्हाळ्यात असे कामं खेडे विभागात चालते, शेवड्या, पापडं, कुरड्या.